नमस्कार. राजर्षी शाहू परिवाराच्या सर्व सभासद, ग्राहक, हितचिंतकांना तसेच जिल्ह्यातील समस्त नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारी दीपावली आपल्या सर्वांसाठी समृद्धीची, मांगल्याची हो, आपल्या आयुष्यामध्ये भरभराट घेऊन येवो अशी शुभकामना व्यक्त करतो. कोरोनानंतरची ही दीपावली आपण साजरी करतो आहोत, त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. परंतु या उत्साहासोबतच सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे की ओला दुष्काळ म्हणता येईल अशी परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामुळं बळीराजाची दीपावली कुठंतरी दुःखामध्ये जाते की काय अशी परिस्थिती आहे. परंतु हे जे बळीराजावरचं संकट आलेलं आहे, या संकटाचं निवारण व्हावं व बळीराजाची दीपावली आपल्या सगळ्यांसोबत सुद्धा आनंदाची, भरभराटीची व समृद्धीची जावो अशी सुद्धा शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद.